नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण अठरा नोव्हेंबर रोजीचा धुळे बाजारातील एक लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अ, कितीला सौदा झालेला आहे, कसा धुळे बाजाराला स- म्हशींचा सौदा वगैरे होत असतो, व्यवहार होत असतो, ते तुम्हाला आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा जो बाजार आहे हा दर मंगळवारी बाजार भरत असतो. तालुका जिल्हा धुळे आहे. जाफराबादी जातीच्या म्हशी या बाजाराला आलेल्या असतात मित्रांनो मोठ्या प्रमाणात. ऐंशी ते नव्वद टक्के म्हशी जाफराबादी जातीच्या झालेल्या असतात या बाजाराला. हे बघा, आता या म्हशीचा लाईव्ह व्यवहार होणार आहे. तुम्हाला पूर्ण किंमत वगैरे आपण व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, कितीला व्यवहार झाला, कसा झाला. तरी बघा, म्हैस वगैरे बघू शकता तुम्ही. तर चला मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
कुठं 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 तुझं ऐकू दे मला.
तू आता देत नाही आठवते.
अरे मग कुठं हात दे, अरे हात दे,
अरे तू हात दे ना.
बोललो ना तुला रे, नाही
दे त्याने हात.
अरे हात दे रे म्हणा.
नाही रुपये बोललो ना.
हा
हा आई सकाळी जाणार
ते पाय रे,
ते सकाळीच होतो, ती दुबारा होत नाही.
रे. हा ये जाऊन दिलं ते म्हटलं
अरे या रुपये कवाय तिचे रे?
कशाला येतील?
हा
ये.
अरे लावणी देणार रे, सत्तर हजाराची रे,
अरे ये जाऊन राहिला मग काही मागितलं
म्हणले का?
सत्तर हजाराची लावणी देणार रे.
की आपण तशी घेऊन काय केलं तुम्ही? तुम्ही पोटवलाय ना, मग त्याला बरं हजार ना मग अरे नाही
मी आपल्या कधी पडत आपल्या
पाळली मागली रे किती किती लंबी
मागितली.
पाडली पाडली कशी नाही.
पाळली टाक नजर पाळलीवर नजर टाका ना हो. म्हशीला आहे ना हो, तिला काय आहे तर म्हैस तर बघा, म्हैस बघा ना.
तर बघा मित्रांनो, म्हैस एक नंबर आहे. तिचा व्यवहार चालू आहे. पगडी वगैरे बघा, शिंग पगडी एकदम मस्त म्हशी.
कमी रुपये झाले ना.
कास वगैरे पण बघा.
हा दे
संजू इकडे सारखं दोन मिनिटं जाऊ दे.
तो माझे नोट.
संजू भाऊ, खरंच खराब तिथे घ्या. मी एक शब्द सांगतो तुम्हाला, पटीन ते जाऊ दे.
हा घे बाई, घे
मी काय सांगू, असं खुल्ला गल्ला
कितीला मागवते भाऊ?
दे रे, दे रे, दे रे,
मी मी मोकळी करते, मी लय हुशार रे, मी
नाही नाही नाही.
काय अंदाज म्हणजे
काय मोकळा बुकी जाकी बुकी
हा
एक तीस एक चाळीस का?
फक्त ठेवा इज्जत.
हा बस जल्दी घे, जल्दी घे रे.
नाही नाही रे, नाही रे.
गाळ रे,
तुला
तू तिकडे बंद कर
अरे म्हैस गाळ रे,
शिवा तुला हात दिला गलत, हात दिला गलत नाही तुला,
नाही रे, तू कडकड बंद कर यार. तुझे तू माहिती जाते जल्दी
अरे म्हैस गाळ रे, अरे म्हैस गाळ रे, ये नाही होत,
हात गलत दिला नाही तुला. भाडं आहे. अरे खर्च आहे जा.
अरे खर्च भाडं थोडा रे,
नाही होत.
नाही दे नाही दे तुला बोलून दिलं ना, सांगून तुला
भाडं थोडा ना. अरे तू देणार आहे,
जाऊ दे, काय नाही, काय मजा नाही.
सांगून दिलं
अरे हात घे, अरे हा घेऊ नका ना. अरे
आता
दे रे, तू देणार आहे माहिती रे.
मूड खलास आहे.
कमी रुपये झाले ना रे. पोटाला तो खर्च आहे, भाडं थोडा आहे. या पण किती रुपयाची गल?
तरी म्हैस बी वट्टा जमशी आहे, तरी म्हैस
हा अरे तू दे रे, दे ना. गाणं तुला गाणं ना. मग
तर बघू मित्रांनो, आता लाईव्ह व्यवहार वगैरे चालू आहे, कितीपर्यंत होतो व्यवहार तुम्हाला आपण लाईव्ह दाखवणार आहोत. होईलच व्यवहार.
गिऱ्हाईक चांगलं आहे, गिऱ्हाईक सोनं आहे.
एकदम सोनं
तरी आपल्याला दोन चार म्हशी घेतो म्हणून आपला जीव होतो.
नाही
अरे दे रे.
दे म्हैस, दे म्हैस.
नाही देत, नाही देत, खरं नाही देत.
आता काय करू ये जा बरोबर.
सकाळी सकाळी बहु टाइम येडापणा करू नको.
नाही उद्या ना सकाळी
हा
संजय इकडे इकडे या संजय, तुम्हाला पटलं घ्या ना.
बवणी बी उद्या ना, बवणी बी उद्या ना.
घ्या रे.
नाही नाही देत,
ए
दे
नाही
अरे म्हैस गाळणार आहे,
रे,
नाही रे मग
म्हैस गाळणार
अरे तू दे रे
कशाला करतो?
आहे, अरे म्हैस
नाही रे,
राजीव, देणार रे
गाळणार आहे.
नाही रे,
राजीव, देणार रे,
दे म्हशीला, मार म्हशीला, येडापणा करू नको. ए चल इकडे, चल इकडे.
जाऊ दे.
बरं हात बरं हात.
अरे तू दे रे, अरे तू दे ना रुपया पुण्यात नाही मला काय करा.
बोललो तुला बस द्यायची नाही देत, नाही घेत तर मग जाऊ दे
येणे येणे घेत नाही बाबा मी.
हा म्हणे नाही मला
मग. नाही देत.
संजय भाऊ थोडं दिले नको परत द्या तुमचं यार.
अर्धी नोट नोट नको.
तुम्ही का अरे थांबा तुमचं यार, तुम्ही खा फक्त एक काम करा.
काय सांगेल दादा, तू चोपला तिथं मला काय राहतो
अरे हात तर घ्या. ये म्हणतो बरं का.
हो शिवा, चिवडू नको ना घडी घडी, दहा
अरे नाही ना रे, ये
नाही रे, आपला माझे जरा
जणाला चिवडू नको ना घडी घडी.
ये असं जरा.
आपलं माझे ना रे मग आई मागील यावर देणार रे,
अरे ते जाऊ दे, अरे जाऊ दे ना.
मला फुकट भेटलं नाही रे भाऊ.
देणार भाऊ.
हा बेन तर घ्या.
आ तू रोज आला रे, दे रे हो दादा,
हो दे ना नाही.
अरे म्हैस रे.
बोलू यार म्हणजे
अरे आता ये, अरे
अरे गाड्या करतात आम्ही.
आ तू दे रे
आता ये, येडापणा करू नको.
नाही येडापणा नाही करत,
माझी इकडे हो.
ऐक तर मी काय म्हणतो, ऐक ना पहिले.
येडापणा नाही करत मी.
ये झालं ना, ये वर ना.
नाहीचाच पाडा आहे त्या.
बापरे, अरे ऐक, अरे ऐक रे.
नाहीचा पाडा नाही हो भाऊ. अरे म्हैस बी आहे ना दादा, नाहीचा
अरे तू दे रे, रोज आला ना पैसे
संजीव
नाहीचा पाडा
काय याला मला काय करा संजू ये माहिती तू दे रे. आ तू रोज आला रे, दे रे हो बाल गोगार दे मा.
अरे माल बी कसा आहे.
अरे काका पैसे कमी होते
संजीव इकडे.
म्हशीचा व्यवहार होणार आहे मित्रांनो शंभर टक्के.
हा या ना. अरे तशी नाही घ्या. अरे पटली तर घ्या ना. अरे हा ना.
घेतली रे संदीप, जाऊ दे. नाही नाही दे,
छोकरो छोकरे.
अरे घे रे, हे. घ्या ना ना घ्या चेक करू.
नाही रे भाऊ.
अरे हा
पन्नास गिराईक आहे तिला, पन्नास गिराईक आहे तिला, पन्नास गिराईक आहे तिला, पन्नास गिराईक आहे तिला.
अरे बाज रे बाज तुला लय झालं यार करा दे रे भाऊ, तू बाजूला गेला दे दे रे, दे रे.
सोनं आहे ते. नाही नाही
दे रे, जाऊ दे
नाही नाही
किंमत नाही रे.
नाही, किंमत ती कुठं आहे भाऊ?
सोन्या करला पाहिजे.
घे रे, घे रे.
दे रे, अरे
येडापणा करू नको बाबा.
दोडा उठून टाक त्याला.
कर बाई चेक. ए! कर बाई चेक.
ले तिकडे.
तुला माहिती आहे की काय मला म्हणलो.
तर बघा मित्रांनो, आता त्या म्हशीचा व्यवहार झालेला आहे, ती दिलेली एक लाख पंचवीसमध्ये. बघा आता ती म्हैस तिकडं चेक केली जाते, एक पंचवीसमध्ये त्या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. हे बघा एक पंचवीसचा व्यवहार झालेला आहे. सड वगैरे आता चेक वगैरे होत आहे तिथं. बघा. तर बघा मित्रांनो, आता तुम्ही लाईव्ह व्यवहार बघितलेला आहे, तर व्यवहार कसा झालेला आहे, काय किमतीत झालेला आहे. तर आता तुम्हाला धुळेचा जो म्हैस बाजार आहे त्याच्याबद्दल तुम्हाला थोडी आता मला माहिती द्यायची. जे लांबचे शेतकरी आता मला बरेच लांबून कॉल येत असतात की वाशिम, परभणी, जालना असे दुरून मला कॉल येत असतात की सर आम्हाला इथं धुळे बाजाराला म्हैस खरेदीला यायचं आहे. तर बघा मित्रांनो, धुळे बाजारामध्ये कसं आहे माहिती आहे का, म्हशीची जी किंमत आहे ती म्हशीच्या क्वालिटीवरती राहते. जर तुम्हाला एक लाख रुपयाची म्हैस खरेदी केली तुम्ही, ती तुम्हाला जाफराबादी जातीची म्हैस मिळणार आहे. ती साधारण पाच पाच लिटरवाले पाच पाच लिटरवाली राहते मित्रांनो. त्याच्यावरती तुम्ही एक दहा एक वीसला गेले, जसे जसे तुम्ही पाच पाच दहा दहा हजार रुपये महागडी म्हैस खरेदी केली तर तुमचे तिथं दूध वाढणार आहे म्हशीचे, म्हणजे थोडी मोठी म्हैस तुम्हाला मिळणार आहे. तर अशा किमती आहेत म्हशींचे. आणि जर तुम्हाला म्हैसाणा जातीची खरेदी करायची असेल तर ती तुम्हाला नव्वद हजार रुपयेमध्ये, ऐंशी हजारामध्ये म्हैसाणा जातीची म्हैस मिळून जाईल. तर तुम्हाला जर जाफराबादी जातीची खरेदी करायची असेल तर जाफराबादी जातीची म्हशीची किंमत वेगळी राहणार आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असल्यास आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यापाऱ्यांचा नंबर दिलेला असतो. आता काही व्यापारी असे आहेत ती व्हिडिओमध्ये किंमत सांगत नाही, तर तुम्हाला असं वाटत असेल विजूभाऊ किंमत विचारत नाही, आम्ही विचारण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती लोकांसमोर किंमत येते, म्हशीची किंमत फुटते, मग ते आपल्याला किंमत सांगत नाही. आणि जरी सांगितली, जर एक लाखाची म्हैस राहिली तर त्याची दीड लाख रुपये किंमत सांगत असतात, दोन लाख सांगत असतात. काही काही ते असे असतात तर चक्क तीन तीन साडेतीन तीन लाख रुपयाची म्हशीची किंमत सांगत असतात. तर त्यामुळे मी कसं आहे जास्त तुम्हाला आता किमती वगैरे विचारत नाही व्हिडिओमध्ये, कारण जे आता एखादा शेतकरी असतो त्याचा बजेट एक लाख रुपयाचा म्हैस खरेदीचा आहे आणि त्यांनी जर एखादा व्यापाऱ्याने तीन लाख रुपये म्हशीची किंमत सांगितली तर तो तिथंच त्याचा म्हशी घेण्याचा जो निर्णय असतो तो कॅन्सल करून टाकतो. तर त्यामुळे कसं आहे, म्हैस धुळे बाजाराला पन्नास हजारापासून पण मिळते, लाख रुपयाची पण मिळते आणि दीड लाखची पण मिळते आणि दोन लाखची पण मिळते. तुमचा जसा बजेट आहे त्या बजेटमध्ये तुम्हाला म्हैस शंभर टक्के मिळणार आहे. जर तुम्हाला फक्त जाफराबादी जातीचीच म्हैस खरेदी करायची असेल तर तिच्यासाठी हा तुमचा जो बजेट आहे पंच्याण्णव हजार एक लाख रुपये असा ठेवून चला. म्हणजे पुढं एक दहा एक वीस एक तीस जशी क्वालिटी राहील म्हशीची तशी तुम्हाला म्हैस मिळणार आहे. आता या म्हशीचा तुम्हाला लाईव्ह व्यवहार आपण तुम्हाला दाखवलेला आहे. धुळेचा जो बाजार आहे हा दर मंगळवारी हा बाजार भरत असतो. जर कोणाला यायचं असेल.